लोक बी सुखदेव भामाबाई खुसताय रावते लोकदीक्त सरपंच सोनावले बी आज या ठिकाणी आमच्या सोनाळे गावच्या शासकीय आश्रम शाळेबद्दल सांगू इच्छितो सोनाळे आश्रम शाळा ही 17 18 सालापासून सतत दर्जा खाली खाली होत चाललेला आहे सतरा अठरा एकोणीसला जवळजवळ चारशे पाचशे विद्यार्थी असायचे आज ते विद्यार्थी एकशे ऐंशी एकशे पंच्याऐंशी चा पट झालेला आहे त्याचं कारण शिक्षण व्यवस्थित नाही मुख्याध्यापकाचं लक्ष नाही शिक्षणावरती मुलांवरती लक्ष बिलकुल नाही आणि ज्या बिल्डिंग आहेत त्या एकदम निकामी स्वच्छता नाही मुलं वारंवार आजारी पडत असतात दुसरी गोष्ट शिक्षक दोन वर्षापूर्वी आम्ही शाळेमध्ये गेलो असताना आमच्या शाळे कमिटीचे अध्यक्ष संतोष रावते यांनी विषय काढला कि मधल्या सुट्टीमध्ये शिक्षिका वस्तिगृहामध्ये जातात वस्तिग्राहमध्ये त्यांचं काय काम असत हे विचारल्यानंतर सागर शिंदे हात हातापत बोलला तुम्ही आमच्या महिलांवरती लक्ष ठेवणार असतात देखरेख करायला असतात त्यामुळे तुमच्यावरती कायदेशीर गुन्हा दाखल करू आम्ही आणि तोच कायदेशीर गुन्हा आता देसाई सर होते देसाई सर चांगलं काम करत होते ते काम करत असताना त्यांच्यावरती काहीतरी खोटा नाटा आळ करून त्यांनी हे कुबंड रचलेलं आहे शाळेच्या उपस्थित संख्येबद्दल तुम्ही बोलला होता शाळेच्या संख्या अक्चुअल किती विद्यार्थी हवेत आणि आता किती विद्यार्थी शिक्षण घेतात आता एकशे ऐंशी ते पंच्याऐंशी विद्यार्थी आहेत आम्हाला चारशे साडेतीनशे तरी विद्यार्थी हवे तर शाळा टिकेल ना ते शाळेची धैर्य अवस्था होणार आहे तुम्ही हे आज सांगताय यापुढे घोडे बावीस दोन हजार बावीस पासून आम्ही त्यांच्या मागे लागलेले आहेत मुलं वाढवण्यासाठी शिक्षण हे करण्यासाठी पण त्याचं शिक शिक्षणावर जास्त लक्षच नाही मुलांच्या आमच्या प्राथमिक शाळेचा दुसरीचा विद्यार्थी घ्या आणि यांचा आसम शाळेचा पाचवीचा विद्यार्थी घ्या त्यांना विचारा आणि त्याला विचारा बरोबर उत्तर देऊ शकणार त्यांचे विद्यार्थी काय सांगायचं एकंदरीत मागणी काय आहे तुमची मागणी म्हणजे आम्हाला मुलांना व्यवस्थित शिक्षण देणं वेळेवरती यंदा वेळेवरती जाणं यांना पगार भेटतो म्हणून हे फक्त दिवस काढायच्या मागे लागतात मुलं शिकतात की नाही शिकतात तर त्याच्यावरती त्यांचं लक्ष नसतं शिक्षणाचा दर्जा सुधारावा शिक्षण शिक्षणाचा दर्जा सुधारावा शिक्षणाचा दर्जा सुधारावा हे माझं म्हणणं आहे माझं नाव संतोष सोमनाथ रावते मी दोन हजार बावीस तेवीस तेवीस चोवीस या कालखंडामध्ये शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्षपद त्यावेळेस आमचे मासिक सभा ज्यावेळेस महिन्याला होतात त्यावेळेस काही शाळेच्या आडी अडचणी काही समजा त्याबद्दल काही कामं करायचे असतात त्याचा आम्ही विचार करून ते त्यांच्या प्रोसिडिंगला आम्ही देऊन घेतलेला असताना दोन तीन महिन्याच्या नंतर आम्ही परत चौकशी केली का शाळेत काही सुधारणा झाली आहे का जे आपण ज्यावेळेस हे करतो त्यावेळेस तर काहीच सुधारणा न झाल्यामुळे तो विषय तिथे करत असताना यांनी असं अध्यक्षांवरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला की तुम्ही असं करू नका हे तुमच्यावर आम्ही गुन्हा दाखल करू शकतो त्यावेळेस आमचे सरपंच होते आ, कमिटी मेंबर होते ग्रामपंचायत सदस्य होते गावातील ग्रामस्थ होते काय सांगाल जे जे आता सायबर सांगायला नको ते होतिच आहे तर त्याची शहानिशा करून जो कोणी हे असेल त्याच्यावर कारवाई होईल हॅलो नमस्कार साहेब माझं नाव सुरेश सोमनाथ रावते मी सोनावळे गावचा रहिवासी असून गावातील वेगवेगळ्या सामाजिक असतील शैक्षणिक असतील सांस्कृतिक असतील अशा विविध सुधारणांच्या बाबतीमध्ये नियमित ग्रामस्थ असतील त्याचबरोबर तरुण तरुण असतील यांच्याशी नेहमी चर्चा करत असतो परंतु मागच्या काही वर्षांपासून आमच्या सोनावळे गावचं नाव जे आहे कुठेतरी लॅस जाण्याचं कारण जे जा आहे वारंवार प्रसिद्धीच होतात ते येत आहे आणि त्याच्या मागची कारण जर पाहिलीत आपण तर ती फक्त शाळेच्या गुणवत्तेच्या संदर्भात येतात अगदी आमच्या शाळेच्या जर आमच्या गावच्या जर परि परिसरात एकूण बघाल तर दोन शाळा आहेत एक आहे जिल्हा परिषदेची आणि दुसरी आहे सोनावळे आश्रम शाळा जी आपल्या या आदिवासी विकास विभागाच्या अंतर्गत येत असते आम्ही ज्या या शाळेमध्ये विविध गोष्टींचं विचारणा करत असतो नियमित पण आहे तर आम्हाला असं आढळून येतं की या शाळेतले जे काही शिक्षक आहेत अगदी काही शिक्षे शिक्षक जे आहेत ते नक्कीच खूप चांगले आहेत तुमची शिक्षणाची विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये असणारी गुणवत्तेचं शिक्षण देणं असेल त्याचबरोबर विद्यार्थ्यांची वैयक्तिक माहिती असेल विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक समस्या असेल त्या सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करतात परंतु काही जे शिक्षक आहेत या जे की विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेच्या बाबतीमध्ये त्यांना कुठल्याच प्रकारची काळजी नाहीये कुठल्याच प्रकारचं त्यांना देणं गेलं नाही अशा प्रकारची वस्तुस्थिती दोन हजार एकवीस बावीस सालामध्ये पाहिली होती त्यानुसार आम्ही दोन हजार बावीस तेवीस रोजी सर्वप्रथम नऊ नऊ जून दोन हजार तेवीसला आपल्या घोडेगाव प्रकल्प कार्यालयाला पत्र व्यवहार केलेला होता आणि हा पहिला तक्रारी अर्ज दिल्यानंतर त्यामध्ये शिक्षकांची नावं त्यामध्ये चार शिक्षक प्राथमिक शिक्षक होते आणि तीन इतर कर्मचारी होते यांच्या बाबतीत ज्या वेळेस आम्ही तक्रारी अर्ज दिलेला होता या तक्रारीवरती हो साधारणतः महिन्याभराच्या कालावधीमध्ये कार्यवाही होणं अपेक्षित होतं परंतु महिनाभर जाऊ द्या जवळपास दो दोन महिने आमचा जो अर्ज आहे हा याच आदिवासी विकास विभागाच्या कार्यालयामध्ये एका ड्रॉवरच्या आतमध्ये तसाच्या तसा, तसा होता आणि ज्यावेळेस पुन्हा आम्ही दोन महिन्याने या ठिकाणी पाहण्यासाठी आलो बाबा आमच्या दिलेल्या अर्जावरती काय कार्यवाही झालेली त्यावेळेस आम्ही प्रकल्प अधिकारी होते त्यावेळेला त्यांच्याकडे विचारणे केला असं म्हणले माझ्याकडे कुठलाच अर्ज आलेला या सोनवल्याबाच्या शासकीय आश्रमशाळेच्या संदर्भामध्ये तर आम्ही त्यांना ज्यावेळेस ओसी दाखवली तर त्यावेळेस साहेबांनी सांगितलं की अरे तुमच्याकडे तर ओसी आहे पण ज्यावेळेस इथे कार्यालयामध्ये धाडधडती घेण्यात आली त्यावेळेस तो अर्ज एका ड्रॉ मध्ये तीन फायलीच्या खालच्या भागामध्ये त्या कार्यालयामध्ये आता साहेबांचं कार्यालय वेगळं आणि सहाय्यक जे आहेत अधिकारी त्यांचं काय नाव त्यांचं कोणत्या कार्यालयामध्ये तो अर्ज करून होता त्यामुळे टपालामध्ये आम्हाला अर्ज द्यायला सांगितलेला होता आम्ही टपालामध्ये दिलेला होता त्यावेळेला आणि त्यांच्यानंतर साहेबांसोबत चर्चा झाल्यानंतर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही त्यांच्यावर तुम्ही जो काही अर्ज दिलेला आहे त्याच्यावरती ठोस कारवाई करतो परंतु आज दोन वर्षाचा कालावधी लोटलेला आहे साहेब या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये जे कोणी संबंधित शिक्षक आहेत यांच्यावरती कोणत्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही आणि शासनाचे जे काही पती पत्नी एकत्रित धोरण आहे त्याचा ते वैयक्तिक आपल्या स्वतःच्या स्वार्थापोटी लाभ घेत आहे साधारणत तालुक्याच्या अंतर्गत सुद्धा आपल्या जवळपास सात शाळा आहेत आदिवासी विकास विभागाच्या आश्रमशाळा आणि या शाळांच्या माध्यमातून सुद्धा त्यांची इतरत्र बदली होणं आवश्यक असते परंतु कुठेही कुठल्याही प्रकारची बदली मागच्या चौदा पंधरा वर्षांमध्ये त्यांच्यावरती झालेली नाही अगदी जी झालेली आहे ती तुरळक झालेली आहे परंतु याच्या संदर्भामध्ये जेव्हा आम्ही बघितलं तर अगदी त्यांच्याकडे असणारे जे काही पहिली दुसरीचे वर्ग होते त्या वर्गामध्ये जाऊन जेव्हा आम्ही ग्रामस्थांनी चौकशी केली तर त्या विद्यार्थ्यांना साधारणतः बोलता सुद्धा येत नव्हतं साहेब वाचन येत नव्हतं तिसरी चौथी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना वाचत नव्हतं आम्ही पुढेही जाऊन बघितलं आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना वाचन येत नाही म्हणजे ही इतकी दयनीय अवस्था आहे की शासनाचे पगार तुम्ही वेळच्या वेळी घेता एवढंच नाही तर पगार बिल टाकायची कामं शिक्षकाची नसताना सुद्धा पगार बिला टाकायची कामं संबंधित शिक्षक करत असतात संबंधित शिक्षकांना हीच कामं असतात का तर नाही त्या प्रत्येक शाळेमध्ये क्लर्क असतो मुख्याध्यापक असतात मुख्याध्यापकाच्या अनुषंगाने त्या ठिकाणी ते पगार बिल ती क्लर्कच्या माध्यमातून संबंधित विभागाला जाणं आवश्यक असतो परंतु मुख्याध्यापकाला स्वतःच्या मतामध्ये घेऊन फेवरमध्ये घेऊन हे वारंवार ती पगार दिलं स्वतः पंधरा पंधरा दिवस हे तालुक्याच्या ठिकाणी असतात कोणत्याही प्रकारची शाळेमध्ये उपस्थिती नसायची आणि अशा परिस्थितीमध्ये वेळोवेळी त्यांच्यावरती कार्यवाहीची मागणी आम्ही वारंवार साहेब परंतु तरी सुद्धा याच्यावरती आमच्या या प्रकल्प कार्यालयाच्या माध्यमातून म्हणा किंवा इतर कार्यालयाकडून म्हणा कोणत्याही प्रकारची ठोस कार्यवाही झालेली नाही आणि आताच चार पाच दिवसापूर्वी आम्ही काही गोष्टींचं आपल्याच माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोचलं की एक अशा प्रकारचा गुन्हा इथले साहेब ज्यांनी त्यांना शिस्त लावण्याचा प्रयत्न केला मागच्या एक वर्षापासून एक वर्षापासून परंतु त्यांच्यावरती जर शिस्त लावण्याचं त्यांनी जर कार्य केलेलं असेल तर ते म्हणजे कौतुकास्पद आहे माझ्या माहितीनुसार तरी परंतु अशा परिस्थितीमध्ये त्यांच्यावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्याची गुन्हा दाखल केलेला असताना देखील मला एक सांगायचं आहे की अशीच वास्तविक परिस्थिती एस एम सी बैठकीमध्ये शाळेच्या शिक्षक पालक याच्यामध्ये सगळे मध्ये होतं आणि ते माझे आमच्याच गावचे ग्रामस्थ आहेत माझेच बंधू आहेत आणि त्यांची दोन मुलं त्या शाळेमध्ये शिकत असताना आमची शेती या शाळेच्या आवारामध्येच आहे मागच्या बाजूला आणि मग तिथे आम्ही येणं जाणं करायचं नाही का आज वारंवार दोन हजार सोळा पासून मी माझा वैयक्तिक पत्रव्यवहार करत आहे की शाळेला संरक्षक भिंत बांधा आज अनेक त्या ठिकाणी इतर गावचे जे काही ग्रामस्थ आहेत त्यांच्या गाड्या येणं जाणं असेल ट्रॅक्टर असेल ट्रॉली असेल मोठी मोठी वाहन असेल ही त्या ठिकाणी जात असतात असे अनेक पत्रव्यवहार मी या ठाणे ठाण्यासाठी माफ करा या इथल्या प्रकल्प कार्यालयाला त्याचबरोबर ठाणे एटीसी कार्यालयाला केलेलं होतं परंतु तरी एक अदृश्य शक्ती म्हणतो ज्याला आपण ज्यांचा राजकीय वर्दस्त असतो त्यांनी सुद्धा त्या गोष्टी होऊन दिलेल्या नाहीत शिक्षकाची शिक्षणाची ना गुणवत्ता इतकी ढासळलेली आहे सासगडीला आमच्या शाळेमध्ये की फक्त एकशे अठ्ठ्याण्णव विद्यार्थी त्या शाळेमध्ये आहेत दोन हजार अठरा साली त्या ठिकाणी दोनशे अडुसष्ट विद्यार्थी वसतीगृहामध्ये होते साडेचारशे पेक्षा जास्त विद्यार्थी शिकत होते मग ही गुणवत्ता ढासळण्याचं नेमकं कारण काय आहे त्याच्या मग त्यावेळेस आम्ही शोधलं तर आम्हाला असं आढळलं की विद्यार्थ्यांचा जर पाया कच्चा असेल तर तो विद्यार्थी वर जाऊन करतो काय आज आठवी झाल्यानंतर साधारणतः शासनाचा सा निर्णय होता की प्राथमिक शिक्षण म्हणजे आठवी पर्यंत विद्यार्थ्यांना सरसकट पास करावं हो। अर्थात त्याच्यामध्ये काही मूल्यांक मूल्यांकनाची धोरणं होती त्याच्यानुसार ते विद्यार्थी पास होत होते परंतु नववी दहावीला गेल्यानंतर त्या विद्यार्थ्यांचं काय तो निकाल इतका ढासळलेला आहे साहेब की या गोष्टीसाठी आम्हाला एकच करायचं आहे की यांच्यावरती कठोर कारवाई होणं हे आवश्यक आणि ते येणाऱ्या पुढच्या पंधरा दिवसामध्ये आज आम्ही या ठिकाणी अर्ज केलेला आहे तक्रारी अर्ज इथून पुढे ठाणे आयटीसी कार्यालय असेल किंवा नाशिक आयुक्त कार्यालय ना असेल प्रत्येक ठिकाणी आम्ही अर्ज देणार पुढच्या जर दे या संबंधित शिक्षकांवरती कार्यवाही नाही झाली तर आमचे सगळे ग्रामस्थ आणि आजूबाजूचे सगळे ग्रामस्थ हे या ठिकाणी धरणे उपोषणाला बसणार आहोत रात्र शाळाचा उपक्रम चालू आहे नाही का मुख्य म्हणजे निवासी शाळा आहे त्या ठिकाणी प्रकल्प अधिकारी यांच्या मार्गदर्शनासाठी हंड्रेड डेज उपक्रम पण चालू अगदी बरोबर त्यावेळेस काही प्रगती झाली का मुलांची साहेबांनी काही दुरुस्त केलेल्या होत्या प्रत्येक त्या ठिकाणी असतील असतील किंवा अधीक्षक यांच्या माध्यमातून त्यांना सांगण्याचा सा प्रयत्न केलेला होता की बाबांनो तुम्ही अशा अशा गोष्टी आहेत त्यांच्यामध्ये सुधारणा करा विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला वस्तीगृह आहे त्या ठिकाणी तुम्ही रात्री अभ्यास घ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायला नियमित शिक्षकांची त्या ठिकाणी तुम्ही नेमणूक ठेवा पण तो असं कुठे झालेलं मला तरी आढळत नाही साहेब काय इशारा आहे तुमचा येणाऱ्या देशामध्ये काय इशारा एवढाच आहे की आज शासनाकडून जो काही पैसा दिलेला जातो वेगवेगळ्या भौतिक सुविधा आज त्याच ठिकाणी आमच्याकडे वसतिगृह आहे चांगल्या मोठ्या प्रमाणात आहे विद्यार्थ्यांना आता ग्रंथालयाची सुविधा आहे त्याचबरोबर प्रयोगशाळा आहे भोजन व्यवस्था कशी शाळेत शाळेची भोजन व्यवस्था सुद्धा व्यवस्थित आहे त्याच्या बाबतीत काही हरकत नाहीये परंतु भोजन व्यवस्थेपेक्षा मग मा माझं वैयक्तिक मत असायचं आहे की भोजन हे राहूद्या बाजूला पण विद्यार्थ्याची जर शिक्षणाची प्रगती झाली तर आज आदिवासी समाज आणि आदिवासी समाजातील असणारे विद्यार्थी यांची गुणवत्ता ढासळ ढासळत असेल तर मला असं वाटतं की कुठेतरी शिक्षण आदिवासी विकास विभागाने या विद्यार्थ्यांच्या शिक्षणावरती कठोरातलं कठोर चांगल्यातली चांगली पावलं उचलायला पाहिजेत आणि जे कुणी याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावरती नक्कीच कारवाई व्हायला पाहिजे